पाठः गगनम, आकाश. पाचवा पाठ आकाश. बघा, हा प्रश्न आपल्याला 10 मार्काचा भाषांतरासाठी सुद्धा येऊ शकतो. गगनम विशालम अस्ति. आकाश विशाल आहे. दिवससमये गगने सूर्यः विराजते. दिवसा आकाशात सूर्य शोभून दिसतो किंवा असतो. उदये सूर्यस्य वर्णः रक्तः. सूर्योदय होताना सूर्याचा रंग हा लाल असतो. यदा सूर्यः अस्तं गच्छति तदा अपि सः रक्तः. जेव्हा सूर्य अस्ताला जातो म्हणजे सूर्यास्त होतो तेव्हासुद्धा त्याचा रंग लालच असतो. लाल म्हणजेच तांबडा. सूर्यः जनेभ्यः प्रकाशम उष्णतां च यच्छति. सूर्य लोकांना प्रकाश आणि उष्णता देतो. सः अंधकारं शीतं च नाशयति. तो अंधकार आणि थंडावा यांचा नाश करतो. भास्करः सर्वेभ्यः जीवनं यच्छति खलु. खरोखर सूर्य हा सर्वांना जीवन देतो. दिवा गगनस्य वर्णः नीलः. दिवसा आकाशाचा रंग हा निळा असतो. रात्रौ तु कृष्णः. परंतु रात्री तर काळा असतो. निशायां गगने यथा चंद्रः विलसति. रात्री आकाशात ज्याप्रमाणे चंद्र शोभून दिसतो तथा अगणिताः तारकाः अपि शोभन्ते. त्याचप्रमाणे अगणित असे तारेसुद्धा शोभून दिसतात. चंद्रस्य प्रकाशः शीतलः. चंद्राचा प्रकाश हा शीतल थंड असतो. नयनानंदकरः च. डोळ्यांना आनंद देणारा असतो. चंद्रस्य प्रकाशः नाम ज्योत्स्ना. चंद्राच्या प्रकाशाचं नाव ज्योत्स्ना म्हणजे चांदण्या. चंद्र चांदण्यांना प्रकाश देतो. कौमुदिः इति अपि ज्योत्स्नायाः अपरं नाम. कौमुदी हे त्या ज्योत्स्नेचं किंवा चांदण्यांचं दुसरं असं नाव आहे. पौर्णिमायां संपूर्णः चंद्रः ज्योत्स्नया शोभते. पौर्णिमेला पूर्ण चंद्र हा चांदण्यांनी सुशोभित होतो. अमावस्यां तु रात्रौ आकाशे न सूर्यः न वा चंद्रः. परंतु अमावस्येच्या रात्री तर आकाशामध्ये चंद्रही नसतो आणि सूर्यही नसतो. परंतु असंख्याभिः तारकाभिः, असंख्य अशा तारकांनी कृष्णवर्णं गगनं मनोहरं भवति. काळ्या रंगाचं जे काही आकाश असतं ते खूप छान मनोहर असं दिसतं किंवा होतं. गगनं नाम अंतरिक्षम. गगन म्हणजेच आकाश म्हणजेच अंतरिक्ष.
शास्त्रज्ञाः संशोधनार्थम् उपग्रहान् प्रेषयन्ति. शास्त्रज्ञ संशोधनासाठी काही उपग्रह पाठवतात. अंतरिक्षे गुरुत्वाकर्षणं नास्ति. अंतरिक्षामध्ये गुरुत्वाकर्षण नसतं. अतः उपग्रहाः तत्र एव भ्रमन्ति. आणि म्हणूनच उपग्रह जे पाठवलेले असतात ते तिथेच गोल गोल फिरतात. अंतरिक्षवीराः चंद्रम अपि गच्छन्ति. जे अंतरिक्षवीर आहेत ते चंद्रावर सुद्धा जातात. अहो मानवस्य बुद्धिसामर्थ्यम. बघा, मानवाचं किती मोठं बुद्धिसामर्थ्य आहे. यात सुद्धा तुम्हाला काही शब्दार्थ दिलेले आहेत आणि स्वाध्याय दिलेला आहे, गाळलेल्या जागा भरा. तो स्वाध्याय तुम्ही पुस्तकातला धडा वाचून सोडवायचा आहे. अर्थ मी तुम्हाला सांगितलेला आहे, तो तुम्ही परत परत ऐकून पाठ केला तरी चालेल. परीक्षेमध्ये यातला 4 ते 5 ओळीचा उतारा 10 मार्कासाठी येतो, भाषांतर करा असा येतो.